नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशालेच्या स्नेहसंमेलनात 225 विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून विविध कलाविष्कार सादर केले.
हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कटक या जन्मगावचे स्टेट बँक ऑफ इंडियाचे माजी व्यवस्थापक उपेंद्र कुमार महाराणा, केंद्र प्रमुख सुनील चाबुकस्वार, शहर मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष विद्यानंद स्वामी, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा लक्ष्मी चिलवेरी, सचिव बुडप्पा चिकणी, पालिकेचे अधिकारी सिद्धाराम कुंभार, संस्थेचे लेखापरीक्षक महेश अळंगे, अभियंता प्रकाश तोरवी, सेवानिवृत्त प्राचार्य रेवणसिद्ध रोडगीकर, सुभाष धुमशेट्टी, विजयकुमार हुल्ले, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे, मुख्याध्यापिका वैशाली कुंभार, विजयालक्ष्मी कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर अळंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्याध्यापक रविशंकर कुंभार यांनी अहवाल वाचनातून शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी प्रमुख अतिथी उपेंद्रनाथ महाराणा यांनी आपले विचार मांडले, तर संस्थाध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गणपती गीत, तांडव नृत्य, भरतनाट्यम, सोशल मीडियाचे दुष्परिणाम हे नाटक, तेलुगू गीत, देशभक्तीपर गीत, पंजाबी गीत, तमिळ नृत्य, गरबा नृत्य, गोंधळ गीत, लावणी आदी विविध गाण्यांवर नृत्य सादर करून पालकांची वाहवा मिळवली. सूत्रसंचालन विश्वाराध्य मठपती यांनी, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचं निवेदन जयश्री बिराजदार आणि शिवानंद पुजारी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.